खासदार sanjay mandlik यांचा विजय निश्चित असल्यामुळे काँग्रेसचे नेते satej patil यांचा तोल सुटला आहे. त्यांच्या तोंडातून गटारगंगा वाहू लागली आहे. त्यांना माहीत असावे की खासदार sanjay mandlik स्वतःच्याच घरात झोपतात, कधी कुणा नटीच्या नादाला लागलेले नाहीत, म्हणून त्यांचा संसार टिकून आहे, अशी बोचरी टीका एकनाथ शिंदे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांनी केली आहे. चंदगड येथील महायुतीच्या मेळाव्यात जमादार बोलत होते. जिल्हा उपसंघटक डॉक्टर नामदेव निट्टूरकर व उपतालुका प्रमुख सुजाता कुंभार यांनी मनोगत व्यक्त केले. जमादार म्हणाले, काँग्रेस उमेदवार shahu maharaj यांच्या प्रचारसभात बोलताना आमदार satej patil यांनी प्रचाराची पातळी सोडली आहे. काँग्रेस उमेदवाराचा पराभव नजरेपुढे दिसू लागल्याने ते सैरभैर झाले आहेत. त्यातूनच sanjay mandlik यांच्यावर पातळी सोडून टीका करू लागले आहेत. आता त्यांच्या झोपण्यावरही टीका सुरू आहे. याकडे लक्ष वेधत राजेखान जमादार म्हणाले, आमचे खासदार स्वतःच्याच घरात झोपतात, कधी कुणा नटीच्या नादाला लागलेले नाहीत, म्हणून त्यांचा संसार टिकून राहिलेला आहे, असा टोला त्यांनी लगावला. अनेक निवडणुकात खासदार sanjay mandlik यांचा पाठिंबा satej patil घेतला, त्यामुळे त्यांना विविध संस्थात यश मिळाले आहे. यशाचे सगळे श्रेय लाटण्यात satej patil माहीर आहेत. मंडलिकांचा पाठिंबा घेऊन मिळालेल्या विजयाचा गुलाल आपल्या अंगावर टाकून घेण्यात त्यांचा कोणी हात धरू शकत नाही. अनेक निवडणुकातील विजयात sanjay mandlik यांचा खारीचा वाटा आहे. एवढीही कृतज्ञता satej patil यांच्याकडे नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.